शिर्डी विमानतळ परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याचा वावर वाढला आणि या परिसरात मादी बिबट्याने दोन ते तीन पिल्लांना जन्म दिला असून वाढत्या झाडाझुडपांमुळे बिबट्याचा या भागातील मुक्त संचार हा दिसून येतोय. विमानतळाच्या या संरक्षक भिंतीची उंची कमी असल्यानं बिबटे सहज परिसरात प्रवेश करत असून या बिबट्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यामुळे इथल्या प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला.
शिर्डीचं आंतरराष्ट्रीय विमानतळ गेल्या काही महिन्यांपासून बिबट्या मादीचं निवासस्थान झाल्याचं समोर आलंय. मी आता शिर्डीच्या विमानतळाजवळ आहे आणि आपण जर बघितलं तर विमानतळाला असणारी ही जी संरक्षक भिंत आहे ती अतिशय अनेक ठिकाणी छोटी आहे. त्यामुळं जे हिंस्र प्राणी असतील किंवा इतर जनावरं असतील ते सहजतेनं उडी मारून आतमध्ये जातात. त्यामुळं विमानाच्या सुरक्षेचा देखील प्रश्न अनेकदा निर्माण होताना बघायला मिळतोय. ही बिबट्या मादा जर आपण बघितली तर गेल्या तीन ते चार महिन्यांपासून इथं असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. या मादेला पिल्लं देखील याच विमानतळ परिसरामध्ये झालेली आहे आणि आपण जर बघितलं तर हा रनवे आहे किंवा या ठिकाणचा जो सगळा परिसर आहे या सगळ्या परिसरामध्ये ही बिबट्या मादा आपल्या पिल्लांसह फिरत असते. अनेकदा कर्मचारी जेव्हा गस्त घालत असतात त्यावेळी त्यांच्यावरती हल्ला करण्याचा देखील प्रयत्न अनेकदा या बिबट्याकडनं झालेला आहे. वन विभागाने पिंजरे देखील लावलेले आहे, मात्र कुठेतरी अजूनही ती पिंजऱ्यामध्ये जेरबंद होताना दिसत नाहीये. आणि दुसरी गोष्ट आपण जर बघितली तर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा देखील प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. आणि रनवेवरती एखादं विमान लँड होत असताना किंवा टेकऑफ करत असताना जर ही पिल्लं किंवा ती मादा जर समोर आली तर मोठा अपघात होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळं वन विभागानं तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि ही बिबट्या मादा आपल्या पिल्लांसह लवकरात लवकर कशी जेरबंद होईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा भविष्यात मोठा धोका निर्माण होऊ शकतो. Harish Dimote, News eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.